आपण पाहत आहात महा टाईम्स न्यूज, नवा काळ नव्या बातम्या. अक्कलकोट तालुक्यातील देशमुख बोरगाव येथील असंख्य कार्यकर्त्यासह नागरिकांनी भारतीय जनता पार्टीत प्रवेश केला. हा प्रवेश कार्यक्रम शुक्रवारी भारतीय जनता पार्टी कार्यालयात संपन्न झाला. आमदार सचिन कल्याण शेट्टी यांनी सर्वांचं स्वागत करून भाजपात प्रवेश दिला. अक्कलकोट शहर व तालुक्यातील जनतेने विकासमुख कामामुळे भाजपाला पसंती दिली आहे. भारतीय जनता पार्टीत प्रवेश करणाऱ्यांची संख्या दिवसेंदिवस वाढत आहे. भाजपाची लोकप्रियता जनमानसात रुजत असल्याचं प्रतिपादन आमदार सचिन कल्याण शेट्टी यांनी केले. या प्रसंगी नगराध्यक्ष मिलन कल्याण शेट्टी, नगरसेवक सद्दाम शेरीकर आदी उपस्थित होते. यावेळी सलमान खडकाळे, मोहसिन बागवान, रफिक सलगरे, साजिद जमादार, फिरोज पठाण, सोहेल मकानदार, मुझीम पठाण, मोहम्मद मोईम हिप्परगी, रियाज बागवान, रजाक मकानदार, राजभाई सलगरे, साहेबलाल जमादार, सलीम वळसंकर, शाबीर पठाण, इंद्रजित शिंदे, सलमान चिक्केळे, मकबूल पठाण आदींनी भाजपमध्ये प्रवेश केला. यावेळी वीरभद्र स्वामी, बाबुराव जिरगे, गुंडेप्पा गावडे, सिद्धाराम किवडे, श्रीशैल जिरगे, ओम जिरगे आदी पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
भारतीय जनता पक्षाचा, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं, आगे बढ़ो, हम तुम्हारे.